हॅलो,
हां.
गुणरत्न सदावर्ते बोलतोय का?
हॅलो.
हॅलो, गुणरत्न सदावर्ते बोलताय का?
हां, कोण? हो हो बरोबर सर.
मी योगेश खैरे बोलतोय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे.
कुठून? हां, मी ओळखत नाही हो.
मी नाही ओळखत, ठीक आहे.
हां.
तो विषय नाही ओळखण्याचा, ते ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
हां. हां.
विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय,
हां. ती योग्य भूमिका आहे, संविधानिक भूमिका आहे, कायदेशीर आहे.
नाही ना, नाही ना, ऐका ना, ऐका ऐका.
सुप्रीम कोर्टापर्यंत लढू, ते तुमच्या राज ठाकरेंना उत्तर द्यायला सांगा.
तुमचं कायद्या तुमचं कायद्याचं ज्ञान फार कमी आहे, एक लक्षात घ्या.
तुमचं ज्ञान आहे, तुम्ही कशाला फोन करायला? त्या राज ठाकरेला फोन कर ना बाबा. मला फोन कशाला करतो?
तुम्ही काय एवढे मोठे नाही.
त्या रिकाम्याला कर. तो काय लय मोठा आहे का?
अरे तू काय एवढा अरे तू काय लय अरे तू काय लय मोठा नाही.
तो काय भारे बांधणार आहे की काय? ते आहे की काय? तू लागलास की काय?
राज साहेबांनी फोन करायला तू काय एवढा मोठा लागून गेला का?
संविधानापेक्षा मोठा नाही, त्याला सांग. तू एखाद्या एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाखव, तुझ्या राज ठाकरेला सांगतो काय असतं कायदा ते.
अरे तू अरे तू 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 कोण मोठा लागून?
ठेव फोन, ठेव रे. आता व्हायरल कर, भीक माग आता.
अरे तुला काय कायद्याचं ज्ञान आहे का तुला?
आता भीक माग, भीक माग, युट्यूबवर भीक माग.
तुला काय ऐक ना, ऐक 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 ऐक.
ठेव फोन, ठेव रे, ठेव रे. हॅलो.
हॅलो,
हां, कोण?
गुणरत्न सदावर्ते बोलताय का?
हो हो बरोबर सर.
मी योगेश खैरे बोलतोय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे.
कुठून? हां, मी ओळखत नाही हो.
मी नाही ओळखत, ठीक आहे.
हां.
तो विषय नाही ओळखण्याचा, ते ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
हां. हां.
विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय,
हां. ती योग्य भूमिका आहे, संविधानिक भूमिका आहे, कायदेशीर आहे.
नाही ना, नाही ना, ऐका ना, ऐका ऐका.
सुप्रीम कोर्टापर्यंत लढू, ते तुमच्या राज ठाकरेंना उत्तर द्यायला सांगा.
तुमचं कायद्या तुमचं कायद्याचं ज्ञान फार कमी आहे, एक लक्षात घ्या.
तुमचं ज्ञान आहे, तुम्ही कशाला फोन करायला? त्या राज ठाकरेला फोन कर ना बाबा. मला फोन कशाला करतो?
तुम्ही काय एवढे मोठे नाही.
त्या रिकाम्याला कर. तो काय लय मोठा आहे का?
अरे तू काय एवढा अरे तू काय लय अरे तू काय लय मोठा नाही.
तो काय भारे बांधणार आहे की काय? ते आहे की काय? तू लागलास की काय?
राज साहेबांनी फोन करायला तू काय एवढा मोठा लागून गेला का?
संविधानापेक्षा मोठा नाही, त्याला सांग. तू एखाद्या एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाखव, तुझ्या राज ठाकरेला सांगतो काय असतं कायदा ते.
अरे तू अरे तू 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 कोण मोठा लागून?
ठेव फोन, ठेव रे. आता व्हायरल कर, भीक माग आता.
अरे तुला काय कायद्याचं ज्ञान आहे का तुला?
आता भीक माग, भीक माग, युट्यूबवर भीक माग.
तुला काय ऐक ना, ऐक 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 ऐक.
ठेव फोन, ठेव रे, ठेव रे. हॅलो.
हॅलो,
हां, कोण?
गुणरत्न सदावर्ते बोलताय का?
हो हो बरोबर सर.
मी योगेश खैरे बोलतोय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे.
कुठून? हां, मी ओळखत नाही हो.
मी नाही ओळखत, ठीक आहे.
हां.
तो विषय नाही ओळखण्याचा, ते ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
हां. हां.
विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय,
हां. ती योग्य भूमिका आहे, संविधानिक भूमिका आहे, कायदेशीर आहे.
नाही ना, नाही ना, ऐका ना, ऐका ऐका.
सुप्रीम कोर्टापर्यंत लढू, ते तुमच्या राज ठाकरेंना उत्तर द्यायला सांगा.
तुमचं कायद्या तुमचं कायद्याचं ज्ञान फार कमी आहे, एक लक्षात घ्या.
तुमचं ज्ञान आहे, तुम्ही कशाला फोन करायला? त्या राज ठाकरेला फोन कर ना बाबा. मला फोन कशाला करतो?
तुम्ही काय एवढे मोठे नाही.
त्या रिकाम्याला कर. तो काय लय मोठा आहे का?
अरे तू काय एवढा अरे तू काय लय अरे तू काय लय मोठा नाही.
तो काय भारे बांधणार आहे की काय? ते आहे की काय? तू लागलास की काय?
राज साहेबांनी फोन करायला तू काय एवढा मोठा लागून गेला का?
संविधानापेक्षा मोठा नाही, त्याला सांग. तू एखाद्या एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाखव, तुझ्या राज ठाकरेला सांगतो काय असतं कायदा ते.
अरे तू अरे तू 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 कोण मोठा लागून?
ठेव फोन, ठेव रे. आता व्हायरल कर, भीक माग आता.
अरे तुला काय कायद्याचं ज्ञान आहे का तुला?
आता भीक माग, भीक माग, युट्यूबवर भीक माग.
तुला काय ऐक ना, ऐक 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 ऐक.
ठेव फोन, ठेव रे, ठेव रे. हॅलो.
हॅलो, गुणरत्न सदावर्ते बोलताय का?
हां, कोण? हो हो बरोबर सर.
मी योगेश खैरे बोलतोय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे.
कुठून? हां, मी ओळखत नाही हो.
मी नाही ओळखत, ठीक आहे.
हां.
तो विषय नाही ओळखण्याचा, ते ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
हां. हां.
विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय, नाही ना, नाही ना, ऐका ना, ऐका ऐका.
हां. ती योग्य भूमिका आहे, संविधानिक भूमिका आहे, कायदेशीर आहे. सुप्रीम कोर्टापर्यंत लढू, ते तुमच्या राज ठाकरेंना उत्तर द्यायला सांगा.
तुमचं कायद्या तुमचं कायद्याचं ज्ञान फार कमी आहे, एक लक्षात घ्या.
तुमचं ज्ञान आहे, तुम्ही कशाला फोन करायला? त्या राज ठाकरेला फोन कर ना बाबा. मला फोन कशाला करतो?
तुम्ही काय एवढे मोठे नाही.
त्या रिकाम्याला कर. तो काय लय मोठा आहे का?
अरे तू काय एवढा अरे तू काय लय अरे तू काय लय मोठा नाही.
तो काय भारे बांधणार आहे की काय? ते आहे की काय? तू लागलास की काय?
राज साहेबांनी फोन करायला तू काय एवढा मोठा लागून गेला का?
संविधानापेक्षा मोठा नाही, त्याला सांग. तू एखाद्या एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाखव, तुझ्या राज ठाकरेला सांगतो काय असतं कायदा ते.
अरे तू अरे तू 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 कोण मोठा लागून?
ठेव फोन, ठेव रे. आता व्हायरल कर, भीक माग आता.
अरे तुला काय कायद्याचं ज्ञान आहे का तुला?
आता भीक माग, भीक माग, युट्यूबवर भीक माग.
तुला काय ऐक ना, ऐक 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 ऐक.
ठेव फोन, ठेव रे, ठेव रे. हॅलो.
हॅलो, गुणरत्न सदावर्ते बोलताय का?
हां, कोण? हो हो बरोबर सर.
मी योगेश खैरे बोलतोय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे.
कुठून? हां, मी ओळखत नाही हो.
मी नाही ओळखत, ठीक आहे.
हां.
तो विषय नाही ओळखण्याचा, ते ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
हां. हां.
विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय, नाही ना, नाही ना, ऐका ना, ऐका ऐका.
हां. ती योग्य भूमिका आहे, संविधानिक भूमिका आहे, कायदेशीर आहे. सुप्रीम कोर्टापर्यंत लढू, ते तुमच्या राज ठाकरेंना उत्तर द्यायला सांगा.
तुमचं कायद्या तुमचं कायद्याचं ज्ञान फार कमी आहे, एक लक्षात घ्या.
तुमचं ज्ञान आहे, तुम्ही कशाला फोन करायला? त्या राज ठाकरेला फोन कर ना बाबा. मला फोन कशाला करतो?
तुम्ही काय एवढे मोठे नाही.
त्या रिकाम्याला कर. तो काय लय मोठा आहे का?
अरे तू काय एवढा अरे तू काय लय अरे तू काय लय मोठा नाही.
तो काय भारे बांधणार आहे की काय? ते आहे की काय? तू लागलास की काय?
राज साहेबांनी फोन करायला तू काय एवढा मोठा लागून गेला का?
संविधानापेक्षा मोठा नाही, त्याला सांग. तू एखाद्या एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाखव, तुझ्या राज ठाकरेला सांगतो काय असतं कायदा ते.
अरे तू अरे तू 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 कोण मोठा लागून?
ठेव फोन, ठेव रे. आता व्हायरल कर, भीक माग आता.
अरे तुला काय कायद्याचं ज्ञान आहे का तुला?
आता भीक माग, भीक माग, युट्यूबवर भीक माग.
तुला काय ऐक ना, ऐक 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 ऐक.
ठेव फोन, ठेव रे, ठेव रे. हॅलो.
हॅलो, गुणरत्न सदावर्ते बोलताय का?
हां, कोण? हो हो बरोबर सर.
मी योगेश खैरे बोलतोय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे.
कुठून? हां, मी ओळखत नाही हो.
मी नाही ओळखत, ठीक आहे.
हां.
तो विषय नाही ओळखण्याचा, ते ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
हां. हां.
विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय, नाही ना, नाही ना, ऐका ना, ऐका ऐका.
हां. ती योग्य भूमिका आहे, संविधानिक भूमिका आहे, कायदेशीर आहे. सुप्रीम कोर्टापर्यंत लढू, ते तुमच्या राज ठाकरेंना उत्तर द्यायला सांगा.
तुमचं कायद्या तुमचं कायद्याचं ज्ञान फार कमी आहे, एक लक्षात घ्या.
तुमचं ज्ञान आहे, तुम्ही कशाला फोन करायला? त्या राज ठाकरेला फोन कर ना बाबा. मला फोन कशाला करतो?
तुम्ही काय एवढे मोठे नाही.
त्या रिकाम्याला कर. तो काय लय मोठा आहे का?
अरे तू काय एवढा अरे तू काय लय अरे तू काय लय मोठा नाही.
तो काय भारे बांधणार आहे की काय? ते आहे की काय? तू लागलास की काय?
राज साहेबांनी फोन करायला तू काय एवढा मोठा लागून गेला का?
संविधानापेक्षा मोठा नाही, त्याला सांग. तू एखाद्या एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाखव, तुझ्या राज ठाकरेला सांगतो काय असतं कायदा ते.
अरे तू अरे तू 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 कोण मोठा लागून?
ठेव फोन, ठेव रे. आता व्हायरल कर, भीक माग आता.
अरे तुला काय कायद्याचं ज्ञान आहे का तुला?
आता भीक माग, भीक माग, युट्यूबवर भीक माग.
तुला काय ऐक ना, ऐक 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 ऐक.
ठेव फोन, ठेव रे, ठेव रे. हॅलो.
हॅलो, गुणरत्न सदावर्ते बोलताय का?
हां, कोण? हो हो बरोबर सर.
मी योगेश खैरे बोलतोय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे.
कुठून? हां, मी ओळखत नाही हो.
मी नाही ओळखत, ठीक आहे.
हां.
तो विषय नाही ओळखण्याचा, ते ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
हां. हां.
विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय, नाही ना, नाही ना, ऐका ना, ऐका ऐका.
हां. ती योग्य भूमिका आहे, संविधानिक भूमिका आहे, कायदेशीर आहे. सुप्रीम कोर्टापर्यंत लढू, ते तुमच्या राज ठाकरेंना उत्तर द्यायला सांगा.
तुमचं कायद्या तुमचं कायद्याचं ज्ञान फार कमी आहे, एक लक्षात घ्या.
तुमचं ज्ञान आहे, तुम्ही कशाला फोन करायला? त्या राज ठाकरेला फोन कर ना बाबा. मला फोन कशाला करतो?
तुम्ही काय एवढे मोठे नाही.
त्या रिकाम्याला कर. तो काय लय मोठा आहे का?
अरे तू काय एवढा अरे तू काय लय अरे तू काय लय मोठा नाही.
तो काय भारे बांधणार आहे की काय? ते आहे की काय? तू लागलास की काय?
राज साहेबांनी फोन करायला तू काय एवढा मोठा लागून गेला का?
संविधानापेक्षा मोठा नाही, त्याला सांग. तू एखाद्या एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाखव, तुझ्या राज ठाकरेला सांगतो काय असतं कायदा ते.
अरे तू अरे तू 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 कोण मोठा लागून?
ठेव फोन, ठेव रे. आता व्हायरल कर, भीक माग आता.
अरे तुला काय कायद्याचं ज्ञान आहे का तुला?
आता भीक माग, भीक माग, युट्यूबवर भीक माग.
तुला काय ऐक ना, ऐक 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 ऐक.
ठेव फोन, ठेव रे, ठेव रे. हॅलो.
हॅलो, गुणरत्न सदावर्ते बोलताय का?
हां, कोण? हो हो बरोबर सर.
मी योगेश खैरे बोलतोय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे.
कुठून? हां, मी ओळखत नाही हो.
मी नाही ओळखत, ठीक आहे.
हां.
तो विषय नाही ओळखण्याचा, ते ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
हां. हां.
विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय, नाही ना, नाही ना, ऐका ना, ऐका ऐका.
हां. ती योग्य भूमिका आहे, संविधानिक भूमिका आहे, कायदेशीर आहे. सुप्रीम कोर्टापर्यंत लढू, ते तुमच्या राज ठाकरेंना उत्तर द्यायला सांगा.
तुमचं कायद्या तुमचं कायद्याचं ज्ञान फार कमी आहे, एक लक्षात घ्या.
तुमचं ज्ञान आहे, तुम्ही कशाला फोन करायला? त्या राज ठाकरेला फोन कर ना बाबा. मला फोन कशाला करतो?
तुम्ही काय एवढे मोठे नाही.
त्या रिकाम्याला कर. तो काय लय मोठा आहे का?
अरे तू काय एवढा अरे तू काय लय अरे तू काय लय मोठा नाही.
तो काय भारे बांधणार आहे की काय? ते आहे की काय? तू लागलास की काय?
राज साहेबांनी फोन करायला तू काय एवढा मोठा लागून गेला का?
संविधानापेक्षा मोठा नाही, त्याला सांग. तू एखाद्या एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाखव, तुझ्या राज ठाकरेला सांगतो काय असतं कायदा ते.
अरे तू